Hello friend, welcome back to my channel. Friend, आज जो प्रोजेक्ट आपण पाहणार आहोत तो व्हिडिओच्या टायटलवरून तुमच्या लक्षात आलेला असेलच. हा जो प्रोजेक्ट आहे तो ज्ञानेश्वर माऊली पालखी सोहळा पार्ट 3 भाग 3मध्ये आपलं काम आलेलं आहे. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जॉईन व्हा आणि मेंबर व्हा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे जे प्रोजेक्ट आहेत त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. स्टार्ट करूयात आपण ज्ञानेश्वर माऊली पालखी सोहळा पार्ट 3 भाग 3. पहा फ्रेंड, या पॉईंटला आपलं काम आलेलं आहे. मागील भागात आपण या पॉईंटला स्टॉप केलेलं, या भागात इथून पुढचं काम पाहायचं आहे. आणि शेप पाहतच टाके वाढवलेले आहे, जास्तीचं वाढवलेलं नाही आहे. बॉलचा शेप पाहतच हे काम केलेलं आहे. हा जो कानाचा पॉईंट आहे याचे आपले 2 राऊंड कंप्लीट आहेत. या पॉईंटला आणखीन एक राऊंड या पॉईंटला घ्यायचा आहे. पहा, जेवढे टाके आहेत तेवढ्यावरच काम करायचं आहे, फक्त सेड बदलत राऊंडमध्ये काम करत जायचं आहे. बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा यूज केलेला आहे, मुका खांब वापरलेला आहे, शेप पाहतच हे काम केलेलं आहे. हा जो राऊंड या पॉईंटपासून जे आपण काम स्टार्ट केलं आहे केसांचं जे आहे ते या पॉईंटपर्यंत कंप्लीट करून घेऊयात. आणि पुढे जसं या ठिकाणी रिपीट केलं तसंच आणखीन शेवटचा लास्ट राऊंड आहे हा आपला, तेच रिपीट या पॉईंटला करायचं आहे. आत्ता आपण हे जे काम केलेलं आहे, मागील 2 राऊंड जे काम केलं आहे हे या पॉईंटचं तेच या राऊंडला रिपीट करायचं आहे. करून घेऊयात आपण हे काम कंप्लीट. आपला जो लास्ट राऊंड आहे तो या पॉईंटपर्यंत आपलं काम आलेलं आहे आणि पुढे त्या पॉईंटला उलनचा कलर चेंज केलेला आहे, तेच रिपीट केलं आहे जे आपण मागील 2 राऊंडला काम केलं या ठिकाणी, तेच या राऊंडला. हा थर्ड राऊंड स्टार्ट आहे आपला आणि या पॉईंटचा या ठिकाणी 2 या सेटचे 2 सिंगल क्रोशे, बॅकलुकमध्ये 1 सिंगल क्रोशा यूज केलेला आहे आणि टाके वाढवायचं काम संपलेलं आहे आपलं. जेवढे टाके आहेत तेवढं काम करत चाललेलं आहोत आपण. आणि या पॉईंटपासून हा सेड ब्लॅक सेड आपला पुढचा राऊंड या पॉईंटपासून स्टार्ट होत आहे. पुढे काम करताना पुढचा जो राऊंड आहे त्या पॉईंटपासून ते या पॉईंटपर्यंत ब्लॅक साईड आणि इथून पुढे काम करताना आपलं हे जे काम आहे ते या पॉईंटपर्यंत आलेलं आहे. पुढे आपल्याला 2 राऊंड या ठिकाणी हा जो शेप आहे तो सरळ ठेवायचा आहे 2 राऊंड आणि या पॉईंटला पुन्हा हा सेट चेंज करून या राऊंडमध्ये आपलं काम चाललेलं आहे आत्ता या पॉईंटला. आणि हे 2 राऊंड करून घेऊयात आपण कंप्लीट. या ठिकाणी ब्लॅक साईडचा सेड हा जो आहे आणखीन 2 राऊंड असंच काम करायचं आहे, फक्त या ठिकाणी काम करायचं नाही आहे. ब्लॅक साईडची उलन या ठिकाणी घ्यायची नाही आहे, फक्त चेहऱ्याच्या शेपचीच उलन या ठिकाणी यूज करायची आहे. फक्त हा जो पॉईंट आहे हा पॉईंट आणि हा पॉईंट या पॉईंटपर्यंतच ब्लॅक कलरची सेड ठेवायचा आहे आणि या पॉईंटमध्ये पूर्ण हा सेड चेहऱ्याचा जो शेप आहे हा सेड ठेवायचा आहे. हा राऊंड कंप्लीट करून घेऊयात आपण. पहा फ्रेंड, या पॉईंटला या पॉईंटपर्यंत आपलं काम आलेलं आहे आणि इथून पुढे काम करताना राऊंडमध्ये टाके कमी करत जायचं आहे आपल्याला. जोपर्यंत इथून पुढचे जे राऊंड आहे ते टाके कमी करण्याचं काम या राऊंडपासून स्टार्ट होत आहे. या पॉईंटला ज्या पॉईंटला गरज आहे त्या पॉईंटला टाके कमी करायचे आहे, जास्तीचे कमी करायचे नाही आहेत टाके. आणि या पॉईंटला एकही टाका कमी केलेला नाही आहे. पुढे हळूहळू शेप टाके कमी करत जायचं आहे. इथून पुढे काम करत जाताना या पॉईंटला हा टाका सोडून पुढच्या टाक्यात सुई टाकलेली आहे आणि या पॉईंटला पुढचा टाका कमी झालेला आहे. हळूहळू राऊंडमध्ये टाके कमी करत पुढे जायचं आहे. पहा या पॉईंटला बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा यूज केलेला आहे. आत्तापर्यंत आपण या राऊंडमध्ये एक टाका कमी केलेला आहे. शेप पाहत टाके कमी करण्याचं काम ठरवायचं आहे. बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा मुका खांब वापरलेला आहे. ज्या पॉईंटला जास्त गरज वाटेल त्या पॉईंटला टाके कमी करायचे आहेत. या पॉईंटपासून पुढे उलनचा कलर बदलायचा आहे आपल्याला. या पॉईंटपर्यंत आपलं काम आलेलं आहे आणि टाके कमी करतच जायचं आहे आपल्याला इथून पुढे काम करताना राऊंडमध्ये.
या पॉईंटलाही जसं आपण या ठिकाणी टाके कमी केले तसेच टाके या पॉईंटलाही करायचे आहे. ज्या पॉईंटला जास्त गरज वाटेल त्या पॉईंटला या भागातही टाके कमीच करत जायचं आहे आपल्याला. हा टाका सोडून पुढच्या टाक्यात सुई टाकलेली आहे आणि या पॉईंटला एक टाका कमी झालेला आहे. असेच राऊंडमध्ये टाके कमी करत आणि हा जो समोरचा वरचा जो शेप आहे, कपाळ जे आहे ते कंप्लीट करायचं आहे. आत्तापर्यंत या साईडमध्ये फक्त एक टाका कमी केलेला आहे. जास्त टाके कमी केले तर बॉल जो आहे तो दिसेल, त्याच्यामुळे ज्या पॉईंटला गरज आहे त्या पॉईंटला टाके कमी करायचे आहेत. शेप पाहतच टाके कमी करण्याचं काम ठरवायचं आहे. बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा यूज केलेला आहे, मुका खांब वापरलेला आहे. हे जे काम स्टार्ट आहे ते आणखीन आत्ता हा जो आपण एक राऊंड टाकला आहे टाके कमी करण्याचा, असाच आणखीन एक राऊंड टाकून घेऊयात आणि तिथून पुढचं जे काम आहे ते पुढे पाहूयात. पहा फ्रेंड, या पॉईंटला आत्तापर्यंत राऊंडमध्ये एकही टाका कमी केलेला नाही आहे. या पॉईंटला टाका कमी करण्याची गरज आहे. ज्या पॉईंटला गरज आहे त्या पॉईंटला टाके कमी केलेले आहेत. हा टाका सोडून पुढच्या टाक्यात सुई टाकलेली आहे आणि या पॉईंटला एक टाका कमी झालेला आहे. गरज असेल त्या पॉईंटला टाके कमी करायचे आहेत. शेप पाहतच टाके कमी करण्याचं काम ठरवायचं आहे. हळूहळू शेप पाहत राऊंडमध्ये टाके कमी करत हे काम कंप्लीट करायचं आहे आपल्याला. जास्तीचं कमी करायचं नाही आहे टाके. शेप पाहतच टाके कमी करत जायचं आहे. बॉलचा शेप पाहतच टाक्याचं प्रमाण कमी करायचं आहे. बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा मुका खांब वापरलेला आहे. या पॉईंटलाही एक टाका कमी करत आहे, त्या ठिकाणी गरज आहे. हा टाका सोडून पुढच्या टाक्यात सुई टाकलेली आहे आणि या पॉईंटला एक टाका कमी झालेला आहे. असेच शेप पाहत टाके कमी करत जायचं आहे. जोपर्यंत व्यवस्थित शेप होत नाही तोपर्यंत टाके कमी करत जायचे आहेत आपल्याला इथून पुढे काम करताना. या पॉईंटलाही हा टाका सोडून पुढच्या टाक्यात सुई टाकलेली आहे आणि या पॉईंटलाही पुढचा टाका कमी झालेला आहे.
इथून पुढे हा आपला या ठिकाणचे 2 राऊंड कंप्लीट आहेत आणि या पॉईंटला हा सेड पुढे न्यायचा आहे. हा जो ब्लॅक सेड आहे तो पुढे न्यायचा आहे. या पॉईंटला ह्या टाका सोडून पुढच्या टाक्यात सुई टाकलेली आहे आणि या पॉईंटलाही एक टाका कमी झालेला आहे. असेच राऊंडमध्ये टाके कमी करत आपल्याला हा जो या शेपपर्यंत आपलं काम आलेलं आहे. पुढे उलनचा कलर चेंज करायचा आहे. या पॉईंटला शेप पाहतच टाके कमी करण्याचं काम ठरवलेलं आहे. या पॉईंटला ह्या टाका सोडून पुढच्या टाक्यात सुई टाकलेली आहे आणि या पॉईंटलाही एक टाका कमी झालेला आहे. पुढे या पॉईंटला उलनचा कलर चेंज करायचा आहे, कारण आपला कपाळ जे आहे त्या पॉईंटपर्यंत काम आलेलं आहे आपलं. या पॉईंटलाही उलनचा कलर चेंज करायचा आहे. या पॉईंटलाही उलनचा कलर चेंज करायचा आहे आणि या पॉईंटला 1 बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशे यूज केलेला आहे. त्या पॉईंटला हा टाका सोडून पुढच्या टाक्यात सुई टाकलेली आहे आणि या पॉईंटलाही पुढचा एक टाका कमी झालेला आहे. असेच राऊंडमध्ये टाके कमी करत हा जो शेप आहे तो कंप्लीट करायचा आहे आपल्याला इथून पुढे काम करताना. आणि इथून पुढे काम जे आहे ते ब्लॅक साईडच्या उलनचं काम जास्त राहणार आहे आणि या साईडचं काम कमी झालेलं आहे. बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा यूज केलेला आहे. जास्तीचे टाके कमी केलेले नाही आहेत, अजून गरज पडलेली नाही आहे. आत्ता या पॉईंटला हा टाका सोडून पुढच्या टाकात सुई टाकलेली आहे आणि पुढचा एक टाका कमी झालेला आहे. शेप पाहतच टाके कमी करण्याचं काम ठरवलेलं आहे. जोपर्यंत 1 सिंगल क्रोशा येत नाही तोपर्यंत आपल्याला हे काम रिपीट करायचं आहे टाके कमी करण्याचं. या पॉईंटलाही हा टाका सोडून पुढच्या टाक्यात सुई टाकलेली आहे आणि या पॉईंटलाही एक टाका कमी झालेला आहे.
या पॉईंटला हा टाका सोडून पुढच्या टाक्यात सुई टाकलेली आहे आणि या पॉईंटलाही पुढचा एक टाका कमी केलेला आहे. शेप पाहतच टाके कमी करण्याचं काम ठरवलेलं आहे. बॅकलुकमध्ये 1 सिंगल क्रोशा मुका खांब वापरलेला आहे. पुढे या पॉईंटला उलनचा कलर चेंज करायचा आहे आणि या पॉईंटला पुन्हा उलनचा कलर चेंज करायचा आहे. या पॉईंटला हा टाका सोडून पुढच्या टाक्यात सुई टाकलेली आहे आणि या पॉईंटला एक टाका कमी झालेला आहे. इथून पुढे काम करताना आपल्याला पूर्ण ब्लॅक साईडच्या उलनचं काम ठेवायचं आहे. या साईडचं काम संपलेलं आहे आपलं आणि जोपर्यंत 1 सिंगल क्रोशा येत नाही तोपर्यंत आपल्याला हे टाके कमी करायचे आहेत इथून पुढे काम करताना. आत्ता हे जे काम आहे ते माथ्यापर्यंत आपलं काम आलेलं आहे. या पॉईंटलाही एक टाका कमी केलेला आहे. या पॉईंटला ह्या टाकातून पुढच्या टाक्यात सुई टाकलेली आहे आणि या पॉईंटलाही एक टाका कमी झालेला आहे. हळूहळू शेप पाहत टाके कमी करण्याचं काम ठरवायचं आहे. ज्या पॉईंटला गरज आहे त्या पॉईंटला टाके कमी करायचे आहे. त्या पॉईंटलाही पुढच्या टाक्यात सुई टाकलेली आहे. या पॉईंटला एक टाका कमी झालेला आहे आणि या पॉईंटलाही एक टाका कमी केलेला आहे. हा टाका सोडून जास्त सॉरी या ठिकाणी कमी केलेलं नाही आहे. या पॉईंटला हा टाका सोडून पुढच्या टाक्यात सुई टाकलेली आहे आणि या पॉईंटलाही एक टाका कमी झालेला आहे. लास्ट टप्प्यात आपलं काम चाललेलं आहे. हा टाका सोडून पुढच्या टाक्यात सुई टाकलेली आहे आणि या पॉईंटला एक टाका कमी झालेला आहे. शेवटच्या टप्प्यापर्यंत आपल्याला टाके कमी करत जायचं आहे. राऊंडमध्ये काम करत जाताना प्रत्येक वेळेला टाका कमी करायचा नाही आहे. ज्या पॉईंटला गरज आहे त्या पॉईंटला टाके कमी करायचे आहेत. या पॉईंटला ह्या टाका सोडून पुढच्या टाक्यात सुई टाकलेली आहे आणि या पॉईंटला एक टाका कमी झालेला आहे. या पॉईंटला एक टाका कमी केलेला आहे. जास्तीचं कमी करायचं नाही आहे. या पॉईंटलाही एक टाका कमी केलेला आहे. ज्या पॉईंटला टाका कमी करण्याची गरज वाटेल त्या पॉईंटला टाके कमी करत या पॉईंटपर्यंत आपलं काम आलेलं आहे. या पॉईंटला एक टाका कमी केलेला आहे.
या पॉईंटला एक टाका कमी केलेला आहे, या पॉईंटलाही एक टाका कमी केलेला आहे. शेप पाहतच टाके कमी केलेले आहेत. आपला शेवटच्या पॉईंटपर्यंत आपलं काम चाललेलं आहे. टाके कमी करत राऊंडमध्ये या राऊंडला 3 टाके कमी केलेले आहेत. हा चौथा टाका आहे कमी करण्याचा. लास्ट पॉईंटपर्यंत आपलं काम आलेलं आहे आणि हे काम कंप्लीट झालेलं आहे. या पॉईंटला कट करून उलटं काढायचं आहे आणि लॉक आतला टाकला, सॉरी लॉक जे आहे ते या ठिकाणी लॉक करायचं आहे. आणि लॉक कंप्लीट झाल्यानंतर हे जे उलन आहे ती आतल्या साईडला घ्यायची आहे. पहा, आपला शेप जो आहे तो असा झालेला आहे. आणि पहा फ्रेंड, या पॉईंटला आपलं हे जे काम आहे ते कंप्लीट आहे या पॉईंटचं. आणि या ज्या आत्ता आपण या भागात या पॉईंटला स्टॉप करूयात, कारण इथून पुढचं दाखवणं शक्य नाही आहे. भेटूयात पुढील भागात, तोपर्यंत बाय, thank you.